उजनी समांतर जलवाहिनीचं 7 किलोमीटरचं काम 4 ठिकाणी थांबलं असून आधी मोबदला मग काम अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्यामुळं प्रशासन अडचणीत आलं आहे.
उजनी समांतर जलवाहिनीचं 4 ठिकाणी एकूण 7 किलोमीटरचं काम थांबलं आहे. त्यातील प्रमुख असलेल्या टेंभुर्णी येथील 13 शेतकऱ्यांची 1800 मीटर जागा आहे. या सर्वांना जिल्हा प्रशासनानं शुक्रवारी बोलावलं होतं. जमिनीचा मोबदला मिळेल, तुम्ही काम करू द्या असं प्रशासनानं सांगितलं. त्यावर निम्मे शेतकरी राजी झाले, तर निम्मे शेतकरी अगोदर मोबदला नंतर काम अशी भूमिका घेत होते. त्यामुळं प्रशासनासमोर अडचण उभी राहिली आहे. शहराला पिण्याच्या पाण्यासाठी 110 किलोमीटर जलवाहिनी टाकण्यात येत आहे. त्यापैकी 103 किलोमीटरचं काम झालं आहे. उपजिल्हाधिकारी अंजली मरोड यांनी शुक्रवारी दुपारी शेतकऱ्यांची बैठक बोलावली होती. शेतकऱ्यांनी जागेचा योग्य मोबदला देण्याची मागणी केली. प्रशासनानं त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मोबदला देण्याची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत महिना ते 1.5 महिना लागेल. संपूर्ण शहराच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्यासाठी अगोदर काम करायला द्या, आम्ही मोबदला देतोच असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यावर निम्मेच शेतकरी राजी झाले. जे शेतकरी तयार झाले त्यांच्या जागेतून जलवाहिनी टाकण्याचं काम सुरू होईल. राष्ट्रीय महामार्गाच्या जागेचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. हा प्रश्न निकाली काढण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व संबंधित प्रशासनांची संयुक्त बैठक बोलावली होती. मात्र काही तांत्रिक कारणामुळं ही बैठक पुढं ढकलली गेली. हा प्रश्न निकाली लागल्यानंतर कामाला गती येईल. समांतर जलवाहिनीच्या 18 महिन्यांच्या मुदतीत महापालिकेनं अडचणी सोडवल्या नाहीत. उजनी धरणापासून आडेगावपर्यंत 800 मीटर जागेचा प्रश्न होता. त्याचं फक्त 50 मीटरचं काम झालं आहे. हिवरे, पाकणी, खंडाळी इथं वन आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या 1200 मीटर जागेपैकी 1150 मीटरचं काम झालं. वरवडे टोलनाका इथं राष्ट्रीय महामार्गाच्या 500 मीटर जागेचा प्रश्न आहे. इथं कामाला सुरुवात नाही. टेंभुर्णी इथं 13 शेतकऱ्यांची 1800 मीटर जागा आहे. त्याची मोजणी झाली, मात्र मूल्यांकन झालं नाही. इतर काही जागेत जलवाहिनीची किरकोळ कामं आहेत. त्यात 3 विहिरींच्या मूल्यांकनाचं काम व्हायचं आहे.
दुहेरीकरण पाईपलाईनचे काम टेंभुर्णी येथे बाहेर रस्त्यावरून घेण्यासाठी मोजणीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्यांची टेंटेटिव्ह अमाऊंट काढून त्या सर्व शेतकऱ्यांची माननीय उपजिल्हाधिकारी होळकर मॅडम यांच्याकडे एक मीटिंग घेण्यात आली. त्या लोकांना अंदाजे तुम्हाला एवढी रक्कम मिळाली हे सांगण्यात आलं आणि ही प्रोसिजर होत राहील, रक्कम मिळत राहील तोपर्यंत काम करायला परवानगी द्या असं शेतकऱ्यांना सांगितलं. तर बऱ्यापैकी शेतकरी त्यात तयार आहेत आणि आता आम्ही काम चालू करणार आहोत. म्हणजे डिसेंबरपर्यंत काम पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. 13 शेतकरी आहेत, ते 13 शेतकऱ्यांना मेसेज दिलेला आहे. पूर्ण काम हे जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत, आम्ही डिसेंबर म्हणलेलं आहे तरी जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत.